नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज भरपूर दिवस झाले आपण या व्हिडिओ आपण या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आणि आपली ही जी मोटर आहे तुम्ही पाहताय तर ही दहा एच पीची मोटर आहे आणि ज्यावेळेस मी या मोटरला चालू करतो तर त्यावेळेस या स्टार्टरमधून आवाज येतोय. आता खूप दिवस झाले ज्यावेळेस पाऊस चालू झाला तेव्हापासून आपण ही मोटर काय चालू केली नव्हती. विहिरीचं पाणीही बघू शकता खूप वरती आहे आणि ही मोटर चालू केल्यानंतर या मोटरचा स्टार्टर काय करतोय, आवाज मारतोय. तर आवाज मारल्यामुळं काय होतंय की जे ह्या पट्ट्या आहेत तिथं तुम्हाला पाहताय तर त्याच्यामध्ये थोडं स्पार्किंग होतंय आणि त्यामुळे आपल्या काय होतात, पट्ट्या लवकर खराब होतात. तर हे कशा पद्धतीने आपल्याला दुरुस्त करायचं तर याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. आता एकदा तुम्हाला मोटर चालू करून दाखवतो की कशा पद्धतीने आपली मोटर आवाज मारते. तर आता एक किटकॅट बसवायचं राहिलेलं आहे, ह्या बॉक्सच्या साईडला किटकॅट आहे तर ते बसून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला या मोटरचा एकदा आवाज चेक करून दाखवतो. पाहू शकता मित्रांनो, आपण मोटर चालू केलेली आहे. आता मोटर सध्या दोन फेजवरती चालते. आपले हा जो स्टार्टर आहे, ही जी पेटी आहे तर ही सिंगल फेज म्हणजे जी टू फेज आपल्याला लाईट येते त्याच्यावरही चालते आणि थ्री फेज लाईट आल्या आल्यानंतरही चालते. इथं पाहू शकता टू फेज आणि थ्री फेज लिहिलेला आहे. तर आता काय होतं, या स्टार्टरचा थोडा आवाज येतोय. मी अगोदर व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर हा स्टार्टर थोडा साफ केला होता आणि त्यानंतर आता हा स्टार्टर थोडा आवाज मारतो. इथं पाहू शकता मी वरती उचलल्यानंतर ह्याचा आवाज पूर्णपणे बंद होतोय. तर या स्टार्टरला आपण काय करणार, त्याचे जे पट्टे आहेत आणि ते सर्व काही खालील गोष्टी आहेत तर ते सर्व साफ करून घेणार आहोत आणि त्यानंतर एकदा तुम्हाला या मोटरचा आवाज दाखवतो. मित्रांनो, आपण सर्व किटकॅट जे आहेत, फ्यूज जे आहेत तर ते काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे, आता भरपूर वायरी झाले तिथं, पण हे आपल्याला जे मधील स्टार्टर आहे तर याचा हा जो नट आहे तर तो काढून घ्यायचा आहे. हा स्क्रू जो आहे तर तो व्यवस्थित ठेवा, परत सापडत नाही कुठे पडल्यानंतर मातीत वगैरे. तर बघू शकताय हा जो स्टार्टर आहे आपण हा स्क्रू खोलल्यानंतर हा आपल्याला बाहेर निघतो पूर्णपणे अशा पद्धतीने. तर मित्रांनो, हे तीन स्टार्टर आहेत कारण डेल्टा कनेक्शन आहे मोटरचं आणि तुमचे जर साधी मोटर असेल तुम्हाला हा सिंगल स्टार्टर येतो, तर तो जरी स्टार्टर आवाज मारत असेल तर तुम्हाला या पद्धतीनेच प्रोसेस करायची आहे. तर पाहू शकताय आपण अशा पद्धतीने हे स्टार्टर बाहेर काढून घेतलेलं आहे, याचा आतमधले ज्या पट्ट्या वगैरे आहेत ते. तर आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे, ह्या ज्या स्प्रिंग आहेत साईडला, तर ह्या स्प्रिंग काढून घ्यायच्या. आता स्प्रिंग कशा काढायच्या, अशा खाली प्रेस करायच्या आणि वरतून अशा काढून घ्यायच्या. स्प्रिंगला ज्या जोरात धरा जाम, कारण ही स्प्रिंगचं जे हे असते तर ते पडून जातं कुठेतरी सटकता हातातनं. तर आपल्याला जाम पकडायचं आहे. त्यानंतर हे असे दुसरी पण स्प्रिंग काय करायची आपल्याला काढून घ्यायचे. तर आता एकाच हातात मोबाईल, एकाच हातानं काम चालू आहे. आणि त्यानंतर हे जे मध्ये जे हे दिलेले आहे तर ते काढून घ्या, प्लॅस्टिकचं आहे. आणि त्यानंतर पाहू शकता हे जे स्टार्टरचं मधील गट्टू आहे तर तो खूप गंजलेला आहे पावसामुळे. पावसाचं पाणी वगैरे त्याच्यात थोडं गेलेलं आहे स्टार्टरमध्ये पण, कारण पाऊसच भरपूर झालेला आहे यावर्षी. तर हे जे आहे तर ते आपल्याला काय करायचं आहे, कुठला पॉलिश पेपर जर तुमच्याकडे असेल तर त्यांनीही साफ करू शकता, किंवा एखाद्या दगडाच्या साहाय्यानं. आता इथे दगड आहे तर याच्या साहाय्यानेही आपण इथं काय करू शकतो, याला साफ करू शकतो. अशा पद्धतीने घासायचं आहे याला. आता घासल्यानंतर थोड्या प्रमाणात गंज निघतो ह्याचा. आता हे मी पूर्ण घासून देतो, घासून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. आता मित्रांनो पाहू शकता अगोदर याच्यामध्ये किती गंज चढलेला होता, तर मी पूर्ण क्लीन केलेला आहे. अशा पद्धतीने चमकायला पाहिजे. आता माझ्याकडे पॉलिश पेपर नाही आहे, घरी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्याला दगडावरही घासू शकता. दगडाने घासलं तरीही तुमचं काम चांगलं होऊ शकतं. आता दुसरा एक आपल्याला छोटा दगड घ्यायचा आहे, तर बघू शकता एखादा इथे अशा पद्धतीचा. आणि हा जो स्टार्टर आहे, पण हे काम करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची, जे आपल्या फ्यूज आहेत, किटकॅट आहेत, तर ते काढून ठेवायच्यात, कारण शॉक लागण्याची भीती असते. तर आपल्याला छोटा एक दगड घ्यायचा आहे क-, कशाही पद्धतीचा, आणि ह्या स्टार्टरच्या खाली इथे पाहू शकता, आता वायरनी तुम्हाला वायर साईडला घेतो, तर या पद्धतीने आपल्याला हे घासून घ्यायचं आहे. हे जे याच्या ज्या खाली आहेत इथं तीन स्ट्रीप आहेत, एक, दोन आणि तीन. तर हेही तुम्हाला जसे जमतील ज्या पद्धतीने, तर त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं, ह्याला थोडंसं क्लीन करायचं आहे. त्यालाही काय झालेला असतो, गन चढलेला असतो आणि त्यामुळे आपला स्टार्टर काय करतो, आवाज मारतो. तर ह्याचं काम एवढंच आहे की तुमचं स्टार्टर ज्यावेळेस तुम्ही मोटर चालू करता त्यावेळेस हे स्टार्टरला पकडून ठेवायचं काम करतं. याच्यामध्ये एक मॅग्नेटिक फील्ड तयार होतं आणि त्यामुळे ही जी कॉईल आहे तर ती कॉईल आपल्या स्टार्टरला वरती खेचते. तर हेही आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण घासून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपला जो स्टार्टर आहे तर तो आवाज मारणार नाही. आणि जर स्टार्टरनं जर आवाज द्यायला चालू केलं तर तुमच्या ज्या वरती पट्ट्या असतात, ह्या ज्या पट्ट्या आहेत ह्याच्या स्टार्टरच्या, तर ह्याच्यामध्ये थोडं थोडं स्पार्किंग चालू होतं आणि त्यानंतर त्या पट्ट्या काय होतात, खराब होतात. आणि कंपनीचा ओरिजिनल स्टार्टर असतो, नंतर आपल्याला बाजारात डुप्लिकेट पट्ट्या भेटतात, त्या सारख्याच आठ दिवसाला जळतात. त्यामुळे अगोदरच आपल्याला ह्या सर्व गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तर बघा हे पूर्ण आपल्याला एकदा क्लीन करायचं आहे, साफ करायचं आहे, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा गंज राहायला नाही पाहिजे.
मित्रांनो, आपली ही खालची जी साईट आहे तर ती पूर्णपणे क्लीन झालेली आहे. याचं मी अगोदरच केलं होतं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की व्हिडिओ बनवून टाकायलाच पाहिजे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि बघा आता हे जोडायचं एकदम सोपी पद्धत आहे. लोकांना काय होतं की हे जोडायला जर अवघड वाटतं तर अगोदर काय करायचं, आता हे तुम्हाला वाटत असेल हे जर काढलं तर परत बसतंय की नाही, तर आता मी हे पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता हे बसवण्यासाठी काय करायचं आहे, आता हे तीनच तुम्ही म्हणाल ह्या तीनच का आल्यात, हे डेल्टाचा स्टार्टर आहे त्यामुळे या साईडला तीनच असतात आणि या साईडला चार आहेत, तिथं पाहू शकता. तर आपल्याला काय करायचं हे बसवण्यासाठी सोपी पद्धत आहे एकदम. हे असं ठेवायचं, ठेवल्यानंतर हे जे दुसरी पट्टी आहे याची, तर इथं एक खास दिलेली आहे बघा, इथं थोडी सांद आहे, तर ह्याच्यात आपल्याला हे असं अशा पद्धतीने बसवून घ्यायचं आहे. बसवल्यानंतर हे जे दुसरा जो भाग आहे तर ह्याला अशा पद्धतीने स्टार्टरकडे ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे असं इथे दोन खाचे आहेत इथे पाहू शकताय, तर ह्याच्यामध्ये बसून घ्यायचं. हे सो सोपं आहे एकदम. तर हे पूर्णपणे बसून झालेले आहे. आता तुम्ही दोन हात तुम्हाला काम करता तुमचे, तुम्ही दोन्ही हाताने बसू शकता. मला एका हातानं जरा थोडं हे होतं आहे. तर बघा हे पूर्णपणे बसलेलं आहे. अशा पद्धतीने झाल्यानंतर हे जे मधला भाग आहे हे कसंही लावू शकताय तुम्ही या पद्धतीने किंवा इकडे कसंही ठेवू शकता याच्यामध्ये. आता ठेवल्यानंतर आपल्याला जो हे जो रॉड आहे याचा, तर तो आपल्याला इथे बसून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता हे आपलं पूर्ण कंप्लीट सेटअप झालेलं आहे. हे असं बाहेर यायला पाहिजे. आल्यानंतर आपल्याला ज्या स्प्रिंग आहेत आपल्या, तर त्या स्प्रिंग बसवायच्या. तर स्प्रिंग बसवण्यासाठी काय करायचं आहे, इथे एक स्प्रिंग आपल्याला अगोदर एक बसवून घ्यायची आहे. बसवल्यानंतर हे थोडं असं बाहेर ओढून घ्यायचं आहे. हे बघा स्प्रिंग सटकते, दोन्ही हाताने काम केल्यानंतर व्यवस्थित बसून जाईल तुम्हाला. तर हे अशा पद्धतीने बसून घ्या. ही एक स्प्रिंग झाली. त्यानंतर हे दुसऱ्या साईडची एक स्प्रिंग आहे, थोडं ह्याला बाहेर ओढा. स्प्रिंग कशीही बसू शकता, असं काही नाही की ह्या साईडने बसू शकता. इथं थोडी तुम्हाला सांद दिसते, खा खाच आहे, ह्याला पडलेली खाच आहे, तर त्या खाचीत आपल्याला काय करायचे, ह्या स्प्रिंग बसून घ्यायचे आहेत. हे बघा पूर्णपणे आपलं बसून झालेलं आहे. हे बघा हे झालं स्टार्टर तुमचा रेडी. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे आहे तर हे डायरेक्ट तुम्ही ह्याच्यामध्ये असं सरकून बसवू शकता. आणि त्यानंतर आपले जो बारका नट आहे स्क्रू, तर त्याच्यामध्ये आपल्याला हा फिट करायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे. जर स्टार्टर आवाज करत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी हे करू शकता. कुठे स्टार्टर सर्व्हिसिंगला न्यायची गरज नाही, साफ करून आणायची गरज नाही. तिथे तुम्हाला शंभर पन्नास रुपयाला थड लावतील, त्यामुळे घरच्या घरी हे तुम्ही सोपं काम करू शकता. बघू शकता वर्किंगमध्ये आपला स्टार्टर आलेला आहे. अशा पद्धतीने वर्किंग करायला हवं. तर आता मी एकदा किटकॅट टाकतो आणि तुम्हाला दाखवतो की आपला स्टार्टर आता किती प्रमाण त्याचा आवाज असं कमी झालेला आहे.
पाहू शकता मित्रांनो, आपली लाईट जी आहे तर ते चालू झालेले आहे स्टार्टरमध्ये. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, सिंगल फेजवरतीच मोटर चालू करून करायची आहे. तर बघा आता इथं आपण टू फेजचं जे बटन आहे तर ते प्रेस करतोय. पाहू शकता मोटर आणि कसलाही कोणत्याही स्टार्टरचा आवाज येत नाही. आता हा दुसरा तिसरा मधला जो स्टार्टर आहे तर तो चालू होईल. पाहू शकता कसलाच आवाज येत नाही. अगोदर जरी थोडा येत होता परंतु आता कसलाच थोडाही आवाज तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. तर ही एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही घरच्या घरी करू शकता. फक्त ते किटकॅटचं मी सांगितलंय ते काढून ठेवायला विसरू नका. फ्यूज जर नाही काढली तर शॉक लागण्याचे चान्सेस भरपूर असतात. तर पाहू शकता आपली मोटरही चालू झालेली आहे. तर मित्रांनो भेटूयात पुढील अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर काही अजून याच्या व्यतिरिक्त नवीन माहिती हवी असेल तर मला कमेंट करा. तुमचा काहीही प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.